जणांना माहिती नाही. प्रजासत्ताक दिन म्हणजे जनतेचं राज्य, लोकांनी लोकांसाठी लोकांच्या हितासाठी चालवलेले राज्य म्हणजे प्रजासत्ताक. तर हा प्रजासत्ताक दिन म्हणजे नेमकं काय? जेव्हा आपला हा भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला, त्यानंतर हा देश पुढे चालवायचा कसा हे सगळ्यात मोठं आव्हान आपल्या देशाच्या नेत्यांकडे होतं. कारण आपला देश हा विविध संस्कृतीने, विविध भाषेने, विविध धर्मांनी असा हा नटलेला हा देश आहे. तर या देशाची जी परिभाषा असेल, हे राज्य कसं चालवावं, कशा प्रकारे चालवावं, हा एवढा मोठा एक प्रश्न होता. त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ह्या देशाच्या संविधानाची जबाबदारी दिली. त्या मसुदा समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष झाले आणि दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढ्या कालावधीमध्ये हा मसुदा तयार करण्यात आला. हे संपूर्ण जे नेतृत्व होतं किंवा ही संपूर्ण जबाबदारी ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची होती. कारण ह्या समितीमध्ये जितके मेंबर्स होते त्यातले काही परदेशात स्थायिक झाले, काही जणांचा मृत्यू झाला आणि काही जणांनी ह्याच्यातून आपली बाजू बाहेर काढली. शेवटी शेवटी हे संविधान तयार करण्याची संपूर्ण जबाबदारी येऊन ठेपली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती आणि त्यांनी ही जबाबदारी स्वीकारली आणि ह्या भारताचं जगातील उत्कृष्ट नंबर वनचं असं राज्यघटना आपल्या ह्या देशाची त्यांनी तयार केली. आपल्या देशाला कुठलीही भाषा म्हणजे आपल्या देशात अनेक भाषा आहेत, म्हणून आपल्या देशाला ह्या अनुषंगाने मी सांगेन की कुठलीही राष्ट्रीय भाषा नाही आहे. हिंदी ही सगळ्यांच्या समजण्याची भाषा आहे म्हणून हिंदीचा वापर जरा जास्त केला जातो. पण प्रत्येक भाषाला, प्रत्येक राज्याला आपली अशी स्वतःची एक भाषा आहे आणि संविधानाने आपल्या भाषेचा एक वेगळा अधिकार असा ह्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्या अनुषंगाने सांगेन मी की जेव्हा हा मसुदा तयार झाला तेव्हा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हा मसुदा तयार झालेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हाचे तत्कालीन आपल्या देशाचे पंतप्रधान आणि आपले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना हे संविधान, ही राज्यघटना सुपूर्द केली. म्हणून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस तेव्हापासून संविधान दिवस म्हणून पाळला जातो. त्यानंतर एकोणीसशे पन्नास मध्ये सव्वीस जानेवारी म्हणजे आजचा दिवस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये प्रजा आपला देश खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक झाला, कारण राज्यघटना सव्वीस जानेवारीपासून लागू झाली आणि त्यानंतर आपला देश हा राज्यघटनेनुसार म्हणजे संविधानानुसार हा देश चालू लागला. म्हणून आजच्या दिवसाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे, कारण आजच्या दिवशी आपणच आपले राजे झालेले आहेत. या देशात कोणी राजा नाही, कोणी गुलाम नाही. म्हणून आजच्या दिवशी सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.